नमस्कार मंडळी, तर आज बघा नवीन ठिकाणी, राजवळ गावाचं नाव, मावशीच्या गावाला आलोय. मावशीचा आणि आईचा स्वयंपाक चालू आहे. चला स्वयंपाक बघूया. तर बघा मम्मी चपात्या करायली, तिकडं मावशी कालवण चालू आहे मावशीचं. कशाची डाळ आहे मावशी?
जरा जरा बोलतात व्हिडिओ काढायला.
कशाची आहे डाळ? तुरीची डाळ शिजाय घातली ती.
तिथंच फडका करू का?
इकडं चालू आहे त्या चपात्या आईच्या.
पोळ्या ह्या आहेत त्या बघण्या. खा बसून. आता खायला लाग, इकडं डाळ झाली आणि तिकट बी खा म्हण.
मला गावाकडे रिटर्न जायचं असल्यामुळे बघा मावशी किती काळजी करायली ते.
भाकरी तुकडे काढायचं घालायचं गणू.
तर बहिणी बहिणीमध्ये काय तर फरक दिसते का बघा.
आई गाडा टाकते टाकायचा.
आमच्या आई स्वयंपाक कसं करते नक्की सांगा.
आता शिजू दे. शिजला असेल. याव का? का शिजू दे अजून.
मावशी इकडे डाळ करते ती, आई इकडे चपात्या.
गणेश, तू जेवण कर.
हा हा.
आता जीपा सगळ्या ह्याला जाते, ते लग्नाला चालल्या त्या. बस एकच आहे तुला जायला.
हा.
आणि परेशान होतील उगा, आमचा अर्धा अर्धा जीव होता. काय सांगू देव? तू जेवण कर. बस हे जेवणा तयार होऊन बस. आणि बस इकडे गेली का तांड्याला, तिकडे जाऊन तिथं बसायची तू.
तर बघा मंडळी, आमची आई चपात्या कसं करते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी गावाकडचा गणू या चॅनलला सबस्क्राईब करा.
पातळ.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हा?